संपन्न झाल्यानंतर ज्या ज्या सुवासिनींचा नामोल्लेख केला जाईल त्या सर्व सुवासिनींना विनंती करण्यात येत आहे, कृपया आपण वधूताईला औक्षण करावं. आल्यानंतर आपल्या हिंदू संस्कृती पालन करत असताना कपाळी कुंकू, डोक्यावर पदर घेऊनच आपण औक्षण करावं. प्रथमतः वर परिवाराच्या वतीने ज्या माता भगिनींचा नामोल्लेख केला जाईल त्या माता भगिनींनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे. प्रामुख्यानं प्रथमतः मी विनंती करेन सौभाग्यवती रखमाबाई पाटबंद यांना विनंती करतो, आपण औक्षण करण्यासाठी मंचावर या. त्याचबरोबर सौभाग्यवती दिवबाई भाऊ खरात यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. सौभाग्यवती माणिकताई संतोषराव गावडे यांना विनंती राहील, आपण मंचावर यावं. सौभाग्यवती जयश्रीताई तोरा ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. सौभाग्यवती तृप्तीताई सावंत सावंत औटे यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. त्याचबरोबर सौभाग्यवती स्मिता शिंदे, सौभाग्यवती शुभांगीताई मेंगडे, सौभाग्यवती मायशाबाई दत्तात्रय गावडे, सौभाग्यवती अश्विनीताई मंगेश गोरा, सौभाग्यवती नंदिनी रामदास मेंगडे, सौभाग्यवती शीलाबाई गावडे पाटील, सौभाग्यवती वर्षाताई पांडुरंग बोराडे, सौभाग्यवती विमल खांडगे, सौभाग्यवती सवित्राताई टेमगिरे, सौभाग्यवती कुंदाताई वाळू या सुवासिनींना विनंती करतो. त्याचबरोबर काही वधू परिवारातील महिला भगिनींना विनंती राहील, आपण देखील मंचावर यायचं आहे. सौभाग्यवती सारिकाताई मुरकुटे, सौभाग्यवती रुपाली चव्हाण, सौभाग्यवती दीपाली शेटे, सौभाग्यवती कल्पना बागल, सौभाग्यवती मंदाकिनी आनंदराव, सौभाग्यवती मनीषा हिंगे ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर सौभाग्यवती वंदना सहाणे आणि सौभाग्यवती जयश्री शिंदे या सर्व सुवासिनींना विनंती करतो, विनाविलंब मंचावर यायचं आहे. आल्यानंतर आपल्या वधूताईला औक्षण करत असताना आपल्या कपाळी कुंकू, डोक्यावर पदर घेऊनच औक्षण करावं. औक्षण म्हणजे नेमकं काय असतं मंडळी? औक्षवंत होण्याच्या शुभकामना देणं म्हणजे औक्षण असतं. माझ्या कपाळाच्या कुंकवाचं बळ तुझ्या कपाळाच्या कुंकवामध्ये येऊ दे, तुला उदंड आयुष्य लाभू दे, अशा शुभकामना देण्याचा सोहळा म्हणजे औक्षण सोहळा. या औक्षणामध्ये निरांजनी, अक्षता आणि हळदी कुंकू या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. यामध्ये निरांजनीचं महत्व, हळदी कुंकवाचं महत्व आणि अक्षतांचं महत्व काय आहे यामध्ये आपण सांगितलं गेलं पाहिजे. आपली संस्कृती महान आहे. हळदी कुंकू लावल्याशिवाय मी सौभाग्यवती नाही, तो मान मला मिळत नाही, म्हणून प्रथमतः हळदी कुंकवाचं लेणं लावलं जातं. हा अलंकार महत्वाचा मानला जातोय. त्याचबरोबर या ठिकाणी महत्वाचा भाग म्हणजे अक्षता. अक्षता मांगल्याचं, अक्षता समृद्धीचं, अक्षता आशीर्वादाचं प्रतीक आहे आणि म्हणून मस्तकावर अक्षता वर्षवण्याची प्रथा आणि पद्धती आपल्या परंपरेमध्ये आहे. त्याचबरोबर निरांजनी, निरांजनीची ज्योत ज्याप्रमाणे तेवत असते ना, त्याचप्रमाणे तुझं आयुष्य, तुझं भविष्य उज्ज्वल परंपरेने बहरत जावं अशा शुभकामना त्या निरांजनीच्या ज्योतीमध्ये असतात. असा एकूणच औक्षण सोहळा संपन्न करत असताना सर्व माता भगिनी आवर्जून उपस्थित आहेत. सर्व माता भगिनींचं आवर्जून स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या या गोड साखरपुड्यासाठी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये सन्माननीय आजच्या या शुभ सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सर्वांचं स्वागत करण्यासाठी मी प्रथमतः विनंती करेन सन्माननीय रवींद्र शेठ जनार्दन वळसे पाटील यांना विनंती करतो. लोकनियुक्त सरपंच निरगुडसर यांना प्रथमतः विनंती करेल, आपण उपस्थितांचं स्वागत करावं. सन्माननीय रवींद्र शेठ जनार्दन वळसे पाटील.